हिवाळा सुरू झाला की मस्त ताजी ताजी मेथी बाजारात येते. मेथीच्या भाजीचे बरेच प्रकार तुम्ही केले असताल, खाल्ले असताल, पण या पद्धतीने ढाबा किंवा रेस्टॉरंट पद्धतीची मेथी मलई एकदा नक्की करून पहा. त्यासाठी इथे मी अर्धा किलो कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेला आहे आणि साधारण चार मध्यम आकाराचे टोमॅटो छान पिकलेले घ्यायचे, ते सुद्धा उभ्या फोडी चिरून घेतलेलं आहे. आणि इथे मी साधारण मध्यम आकाराची मेथीची जुडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता याला धुवून छान बारीक चिरून घ्यायचं आहे. नाही चिरलं तरीही चालतो, पण चिरून घेतलं की परतवते वेळेस छान व्यवस्थित परतल्या जाते. कपनं मोजताल तर साधारण पाच कप इतकं हे मेथीची भाजी होते. आणि तर इथे मी आता ग्रेव्हीसाठी आता आपण इथे व्हाईट ग्रेव्ही करणार आहोत, तर त्यासाठी पाव कप इतकं मगजबी आणि पाव कप इतकं काजूच्या पाकळ्या गरम पाण्यात भिजवून ठेवलेलं होतं साधारण एक तासभरा अगोदर. आता इथे कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेला कांदा टाकून छान परतून घेतलेला आहे. मोठ्या गॅसवर छान परतून घ्यायचं आणि कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हलकंसं गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं. सोबतच दोन इंचाचं आलं, आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकून घेतलेला आहे. कांद्याला हलकंसं गुलाबी रंग आलं की टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो टाकलं की अर्थातच त्यामध्ये मीठ जावंच लागते. मीठ गेल्यामुळे छान असा पटकन नरम होतो. तर इथे मी साधारण एक अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. सगळं छान परतून घेतलेलं आहे. ग्रेव्हीसाठी आपण इथे टोमॅटो आणि कांदा छान असा नरम होईपर्यंत परतून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो छान मॅश होत आहे, म्हणजेच हे छान परतल्या गेलेलं आहे. थंड झाले की मिक्सरला फिरून घेऊया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक्स्ट्राचं जे पाणी होतं मगजबी आणि काजूमध्ये ते काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असं फिरवून घेणार आहे. त्याच कढईमध्ये इथे मी मेथीची भाजी टाकून घेतलेली आहे. थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामध्ये छान या पद्धतीने परतून घेतल्यामुळे याचा कच्चेपणा निघून जातो आणि यात जे थोडंसं कडसरपणा असतो तेही निघून जातो. टोमॅटो कांदा थंड झाले की मिक्सरला फिरून घ्यायचं आणि सोबतच यामध्ये साधारण मुठभर इतकं इथे मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. कमी तिखटाची टाकलेली आहे. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्यानुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. तर या ठिकाणी आता परतून घेतलेलं आहे, त्याला सुद्धा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे कुठे मेथीची भाजी कुठे काड्या असं दिसत नाही, एकसारखं सगळं छान व्यवस्थित तयार होतो. आता कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल, एक मोठा चमचा लोणी, एक चमचा जिरे टाकून घेतलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो जे आपण परतून घेतलेलं होतं त्याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली ते टाकून घेतलेलं आहे. एक दोन मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर पावडर मसाले टाकायचे. तर पावडर मसाल्यांमध्ये दीड चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद. तर काही जण यामध्ये हळद सुद्धा टाकत नाहीत, म्हणजे पांढरीच असं भाजी असते. तर इथे आपण टाकून घेतलेला आहे आणि एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. एखाद मिनिट छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेली मेथीची भाजी टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे एकसारखी भाजी तयार होते. लहान मुले जरी असतील तर त्यांना बाजूला काढून टाकायचं असं काही नसते, कारण त्यामध्ये आलापाला काही नसतो, सगळं मिक्सरला फिरवल्या जाते. आणि त्याचबरोबर इथे मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे आणि सोबतच आपण जे काजू आणि मगजबीचं ग्रेव्ही तयार केलेली होती ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. काजू आणि मगजबी टाकलं की लगेच कढईला धरू शकतो, म्हणजेच करपू शकतो. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. कांदा आणि टोमॅटो परतून घेत्या वेळेस आपण मीठ टाकलेलं आहे, त्यासाठी बेतानीच इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे. झाकण लावूया आणि कमी गॅसवर छान असं पाच मिनिटं शिजून घेऊया. तर मेथी मलई म्हटलं की मलई आलीच. तर मी इथे मी कपभर इतकं मलई घेतलेलं आहे. छान चमच्याने फेटून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. तर या ठिकाणी आता एक पाच मिनिटानंतर इथे आपली भाजी छान शिजल्या गेलेली आहे. आता गरजेनुसार आवडीनुसार पाणी टाकू शकता. तर ही भाजी थोडीशी लफतफी अशीच असते, जास्त असं पातळ वगैरे नसते, तर त्यासाठी थोडंसं पाण्याचं प्रमाण कमीच ठेवायचं. तर या ठिकाणी आता झाकण अर्धवट ठेवून मी शिजवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी छान असं शिजल्या गेलेली आहे भाजी. तर भाजी पूर्ण कंप्लीट झाली म्हणजे शिजल्या गेली त्यावेळेस आपल्याला यावर टाकायचं आहे साय. तर या ठिकाणी तुम्ही क्रीमसुद्धा वापरू शकता. तर मलई म्हटलं की शक्यतो फ्रेश असं आपलं सायच घेतले की भाजीला चव छान येते, नसेल तर क्रीम वापरू शकता. तर या ठिकाणी आता मी हे साय जे आहे फेटून घेतलेलं ते टाकून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये साईचं प्रमाण थोडंसं जास्त असते, त्यामुळे या भाजीचा रंगसुद्धा पांढराच ठेवला जातो. तर या ठिकाणी सगळं मिक्स करून घेतलं की एक अर्ध्या मिनिटासाठी शिजून घ्यायचं. मस्त अशी मेथी मलई तयार. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही एका बॉलमध्ये सर्व करताल तर त्यावेळेस या पद्धतीने वरतून थोडंसं क्रीम किंवा दुधावरची साय टाकायची. मस्त रेस्टॉरंट किंवा हॉटेल पद्धतीची ही भाजी तयार होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.